पालघर जिल्ह्याच्या औषध निरीक्षका आरती कांबळी यांच्यावर एका औषध विक्रेत्याकडून एक लाखांची लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. लाचेची एक लाखांची रक्कम स्वीकारताना कांबळी यांच्या सहाय्यकाला रंगेहात अटक करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच कांबळी फरार झाले आहेत. फिर्यादी बत्तीस वर्षीय औषध विक्रेता आहे. पालघरच्या औषध निरीक्षका आरती कांबळी यांनी चौदा जून रोजी तक्रारदार याच्या मालकीच्या औषध दुकानाची मेडिकल स्टोअरची तपासणी केली होती. त्यावेळी तक्रारदाराने त्याच्या औषध विक्री दुकानात औषध आणि सौंदर्य प्रसाधने कायद्याचे उल्लंघन केल्याचे आढळले. त्यानंतर तक्रारदाराचे औषध विक्रीचे दुकान पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्याची नोटीस देण्यात आली होती. हे बंद ठेवलेले औषध विक्रीचे दुकान परत चालू करण्याकरिता कांबळी यांनी त्यांच्या कांबळी यांच्या सांगण्यावरून कृष्णाराम तिवारी या खाजगी व्यक्तीने तक्रारदाराकडे एक लाख रुपयाची लाचेची मागणी केली होती. आरती कांबळी यांनी दुजोरा दिल्यानंतर बुधवारी दुपारी दीडच्या सुमारास तिवारी याला रंगेहात पैसे स्वीकारताना अटक करण्यात आली. गुन्हा दाखल होताच आरती कांबळी या फरार झाल्या आहेत. पालघरच्या लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे, पोलीस निरीक्षक शिरीष चौधरी आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे.